ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. 2025 सुरू झालेला आहे. या नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जानेवारी महिन्यात मराठी महिना पौष हा देखील चालू झालेला आहे. या पौष महिन्यात आपण पौष रविवार हे सूर्यदेवांचे व्रत करतो. पौष महिन्यात सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात. ज्या दिवशी ते मकर राशीत प्रवेश करतात याच दिवसाला मकर संक्रांत म्हणतात. भगवान सूर्यदेवांची या दिवशी पूजा केली जाते. लहान मुले पतंग उडवतात, मोठी माणसे तिळाचे लाडू पुरणपोळ्या खातात. मकर संक्रांत हा सुवासिनींचा सर्वात पहिला सण मानला जातो. या दिवशी सुवासिनी स्त्रिया काळ्या रंगाची किंवा त्यांना आवडेल अशा रंगाची साडी नेसून मकर व विडे मांडून त्याची पूजा करतात. त्यांना तिळाचे लाडू व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. सुवासिनींना घरी बोलावून हळद कुंकूचा कार्यक्रम केला जातो. आलेल्या सुवासिनींना वाण दिले जाते. अशा प्रकारे ते ज्या मकरची पूजा करतात म्हणजेच बुंडुकल्यांची पूजा करतात, ह्या पूजेला संक्रांती देवीची पूजा देखील म्हणतात. ही संक्रांती देवी आपल्याला सुख व सौभाग्याचा आशीर्वाद देते. ही संक्रांती देवी 2025ला कशी आली आहे आणि ती कोणते फळ देणार आहे हे आपण पाहूयात. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष 1 रोजी सकाळी 8:54 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 आहे. या वेळेत आपण संक्रांतीची पूजा करू शकतो. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. या संक्रांतीचे फल असे की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. या संक्रांती कालामध्ये द्यावयाचे दान, तर हे दान कोणते द्यावे? तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी दान आपण देऊ शकतो.
संक्रांतीमध्ये काही कामे वर्ज्य केली जातात. दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे अशी कामे करू नयेत. अशा प्रकारे संक्रांती देवी कशी आली आहे आणि ती काय फल प्रदान करणार आहे हे आपण पाहिले. तर ही संक्रांतीचा सण सर्वांना सुखसमाधानाचा जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करून झालेली साधना मी स्वामींना समर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.